नसेल तर त्याला वेगळी प्रोसिजर आहे
तडजोड होत नसेल तर?
त्याला मग नोटीस आपण पाठवतो. नोटीस नाही झाली तर कोर्ट
स्थगित आहे ना आजचं?
जर एखाद्या वेळेला जर त्याची तळपाणीचा पंचनामा तुम्हाला दाखल केला तर?
मला तेवढं स्थगित केलं
नाही, तेवढा नाही होणार.
हां, व्हॉट्सअपला टाका, मी चलतो सर. चलू का मी? जायचं पोलीस स्टेशनला जायचं काम आहे.
चालेल.
हो.
यात्रा आहे तुमच्या मागे.
फुले फुले.
का सांगा कालची प्रोसिजर.
सर, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आता एक गोष्ट बोलली की भाऊ भाऊ, इथं शेजाऱ्याचं दोघांचं संमती येईल, पण भावाभावाची संमती आयुष्यात येत नाही. या बाबतीत तरी येत हा, कसलाही मोठा माणूस असू दे सर.
मग ते कोर्ट कमिशनला जावं लागतं.
आम्हाला थोडं याच्यात एक दिवशी निवांत येतो.
कोर्ट कमिशन त्याचे पुरावे जे आहेत
करायचे काय आपल्याला?
आणि ते मागे एक 2 वर्षापूर्वी आमच्या डिपार्टमेंटनी परिपत्रक काढलं की बाबा ज्याची संमती आहे त्याचं बसल्या जागेवर तुम्ही करू शकता.
हा.
ते परिपत्रक काढून पण दोघांनी सह्या दिल्या पाहिजे, त्यांना दिलं तर नाही होऊ शकत.
साहेब, मला सांगा, आज ह्या शेतकऱ्यांनी उपोषणाचा पवित्रा घेतला होता, त्याच्याबद्दल आपण काहीतरी आश्वासन दिलेलं आहे.
त्या व्यक्तीचा चेहरा
त्या शेतकऱ्यांचं काय आश्वासन दिलेलं आहे सर?
हा, जी,
आंदोलनकर्त्यांनी त्यांची मागणी माझ्याकडे मांडली की त्यांचा रस्त्याबाबत त्यांचा प्रश्न आहे की आमचा 22 मीटर जागेवर रस्ता नाही.
जा, जा बाबा.
तसंच याच कार्यालयाकडून काय रेकॉर्ड दिलेला आहे, त्याच्या अनुषंगाने काम करणार, मोजणीचं काम करायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही असं यांचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाकडे मीटिंग घेण्याचं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
हो, मला सांगा, ही शेतकरी आज नाही नाही म्हणताना 2 ते 3 वर्षापासून सतत संघर्ष करतोय, यासाठी आपल्या ऑफिसने आतापर्यंत त्यांना सहकार्य केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं काय मत आहे त्याच्यावर?
पूर्ण सहकार्य केलेलं आहे. 6 गावं आपल्याकडे होती, 5 गावं पूर्ण झालेली आहेत. 5 गावांमध्ये यांची काही तक्रार नाही, फक्त एका गावामध्ये यांची तक्रार आहे, त्यामुळे सहकार्य केलं नाही हे चुकीचं आहे. पूर्ण आपण सहकार्य केलेलं आहे.
जोशी साहेब, मला सांगा, आज आपण उपोषणाचा पवित्रा घेतला होता, याच्याबद्दल आपलं काय मत?
या ठिकाणी प्रथम मी आपल्या चॅनलचं सर्व शेतकऱ्याच्या वतीनं खऱ्या अर्थानं स्वागत करतो की आमच्या या ठिकाणी भावना तुम्ही लक्षात घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहात. खरं पाहता आम्हाला असं वाटलं होतं की माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं जो आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे ही मोजणी अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल आणि तशा पद्धतीनं 5 गावची मोजणी व्यवस्थित झाली. परंतु दुधाच्या पातेल्यामध्ये ज्यावेळेस दूध असतं त्यामध्ये जर साखर पडली तर ते गोडवा निर्माण होतो आणि त्याच्यात जर खडा पडला तर मग ते दही निर्माण होतं. परंतु ह्या कार्यालयातल्या काही कर्मचाऱ्यांनी आमच्या या ठिकाणी साखर टाकायच्या ऐवजी मिठाचा खडा टाकण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या शेतकऱ्यावर मोठा अन्याय आहे, कारण आम्ही 4-5 वर्ष झाले यासाठी झडतोय.
परंतु या ठिकाणी आज आम्हाला विश्वासात घेऊन जर हे प्रकरण झालं असतं तर आतापर्यंत त्याचा छडा लागला असता. परंतु या अधिकाऱ्यांनी आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळं आज हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आम्हाला उपोषण करावं लागतंय, आंदोलन करावं लागते आणि ह्याचा पूर्ण जबाबदार जर कोण असेल तर या ठिकाणची काहीतरी झारीतले शुक्राचार्य या कार्यालयामध्ये.
हो हो
अतिशय अधिकारी वर्ग चांगला आहे असं आम्ही म्हणतो, परंतु त्या ठिकाणी त्यांना जर सांगणारे लोक आहेत त्यांच्या चुकीमुळं, कारण आम्ही पहिल्यापासून सांगतो की बाबा हे चुकीचं काय तर काम करू नका आणि नेमकं ती चुकीचं काम करण्याचं काम या ठिकाणी या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी केल्यामुळं आम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं, या ठिकाणी यावं लागलं.
हो हो
परंतु आदरणीय साहेबांनी ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं की आपल्याला हे करता येतंय आणि त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या शब्दावर, त्यांच्या लेखीवर विश्वास ठेवून आजचं हे लाक्षणिक उपोषण आम्ही स्थगित करत आहोत. परंतु असं नाही की आम्ही हे उपोषण संपवलेलं नाही. ज्या ज्यावेळेस आमच्यावर अन्याय झाला त्या त्यावेळेस आम्ही उपोषणं केलेली आहेत, जन आंदोलनं केलेली आहेत, रस्ता रोको आंदोलनं केलेली आहेत, न्यायालयात न्याय आम्ही मागितलेला आहे, कलेक्टरकडे आम्ही अनेक निवेदनं दिलेली आहेत. ह्या माध्यमातून जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी त्याच्या मालकी हक्काच्या जमिनीचा मावेजा मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा संघर्ष असाच चालू राहणार आहे. आणि त्यासाठी जवळपास आम्हाला सर्व अधिकाऱ्यांनी तसे मदत केलेली आहे आणि अशी मदत यापुढे आम्हाला करावी अशी आम्ही सर्वांच्या वतीनं अधिकाऱ्यांना विनंती करतो.
मला सांगा, जे आपलं ऑफिस जे आहे, मोजणी ऑफिस जे आहे, या ऑफिसच्या कोणी अधिकारी तुम्हाला एवढं हरासमेंट करायचं प्रकार केला?
नाही, आता कसं आहे तुम्हाला सांगतो, आम्ही ह्याच्या पहिलं बरेचदा इथं आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये म्हणा किंवा आमच्या पत्रावर म्हणा आम्ही ह्यांना टिपण उत्तरे मागत होतो, परंतु आम्हाला एकही टिपण उत्तर ह्याने आतापर्यंत दिलेलं नाही. आणि आताची जी मोजणी झाली ती टिपणच्या आधारे झाली म्हणजे तर मग हा विपर्यास शेतकऱ्यासाठी कशासाठी, ह्याच्यामुळे आम्हाला हा मोठा संशय आहे इथल्या अधिकाऱ्याचा. आणि त्या ह्याच्या अनुषंगानंच आम्ही साहेबांना बोललो की बाबा त्यांनी नवीन आहे साहेब, त्यांना ही माहिती नाही, परंतु ही जाणून बुजून शेतकऱ्यावर अन्याय करणार या ठिकाणी आंदोलन आम्ही या ठिकाणी उभा राहायचं कारणच एवढ्यासाठी आहे की या शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं काम संबंधित या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
मला सांगा, आज तुम्ही 2 वर्षापासून संघर्ष करता, त्या संघर्षामध्ये काय तुम्हाला मिळालं का?
संघर्षामध्ये आता खरं सांगायचं म्हणलं तर संघर्ष हा काही मिळवण्यासाठी नव्हता,
शेतकऱ्यांची मदतीसाठी,
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी संघर्ष होता. आणि तो हक्क जोपर्यंत या क्षेत्रातील क्षेत्र बाधित झालेलं शेतकऱ्याच्या नावावर पैसे पडणार नाही, त्याचा मावेजा त्याचा मोबदला शेतकऱ्यांना योग्य पद्धतीने मिळणार नाही तोपर्यंत मला काही मिळणार नाही हे मला गॅरंटी आहे. परंतु शेतकऱ्यासाठी 24 तास या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे, करत राहू आणि करणार.
सरदार साहेब, तुमचं काय मत आहे, आजच्या उपोषणाच्या मागातलं उद्दिष्ट काय आहे?
हे नळदुर्ग अक्कलकोट रोडचं जे प्रकरण होतं, न्यायप्रविष्ट प्रकरण होतं, त्याचा निकाल 20 जानेवारी 1ला लागला. त्या अनुषंगाने आम्ही त्याचे मोजणी झाली. मोजणी झाल्यानंतर 5 गावाला न्याय व्यवस्थित मिळाला. मग नळदुर्ग शहरातील पानंद रस्ता असताना तिथं 22 मीटरचा रस्ता दाखवला. त्याच्याबद्दल आम्ही न्यायप्रविष्ट म्हणजे उच्च न्यायालयात जाणार आहोत. व साहेबांनी आज आम्हाला वाडकर साहेबांनी बोलून त्याचं थोडं मार्गदर्शन केलं की आपण वरिष्ठांसाठी मिटिंग घेऊ. तर आम्ही आजचं जे आंदोलन आहे ते तात्पुरतं स्थगित करून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करू आणि त्याच्यात काय मार्ग निघते का बघू, नसेल तर आम्हाला न्यायालयाचे दार मोकळे आहेत, आम्ही न्यायालयात उच्च न्यायालयात दाद मागू.
तुमचं निवेदन पण दाखवा.
विक्रम दिसना जरा हे वाटले.
नाही, मी झोपलो होतो. साहेबाचा फोन आला रात्री मला.
नवरात्र चालू असल्यामुळे.
नवरात्र असल्यामुळे जाता येत नाही.
त्यामुळे आम्ही सुरुवात केलेली आहे.
नवरात्र नवरात्र.
हा, ते ना.